भाजपा परभणी महानगरच्या वतीने वंदे भारत एक्सप्रेसचा परभणीत जल्लोषात स्वागत. नांदेड येथून अतिशय वेगाने मुंबईपर्यंत जाणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसचे आज नांदेड येथून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आले. त्यानंतर दुसरा स्टॉप म्हणजे परभणी स्टेशन येथे भारतीय जनता पार्टी महानगर परभणीच्या वतीने जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्यामार्फत ट्रेनचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. तसेच ट्रेनला हिरवी झेंडी दाखवून पुढे रवाना करण्यात आले आहे. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव समवेत भाजपाचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विशेष प्रयत्न करून भारतामध्ये वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेली आहे. रस्त्यासोबतच रेल्वेचं जाळं विस्तीर्ण व्हावं आणि त्या जाळ्याला वेग यावा म्हणून वंदे भारत ही पूर्ण भारतामध्ये चालू आहे. आज पूर्ण जालन्यापासून मुंबईपर्यंतचा जो प्रवास होता तो वंदे भारतचा होता, पण सातत्याने मराठवाड्याच्या लोकांनी मागणी केली. आदरणीय पालकमंत्री देवेंद्र बोर्डीकर यांच्या पाठपुराव्यानंतर आणि माननीय आमदार अशोक चव्हाण यांच्या पाठपुराव्यानंतर ही गाडी नांदेडपासून सुरू करण्यात यावी. आज त्या मागणीला यश आलेलं आहे आणि ही आता गाडी नांदेड ते मुंबई असा प्रवास करेल आणि येणाऱ्या काळामध्ये परभणीच्या जनतेला, जालन्याच्या जनतेला, नांदेडच्या जनतेला लवकरात लवकर या प्रवासाचा लाभ घेता येईल. त्याच्यामुळं मी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आणि अशोक चव्हाण साहेब यांचं अभिनंदन करतो. त्यांनी ही संधी परभणीकरांना उपलब्ध करून दिली.